शिराळा येथील छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य दिव्य स्मारक पुढील अनेक पिढीस राष्ट्रभक्ती, बलिदान, इतिहास, शौर्य, बलिदानाचं प्रतीक, रक्षणकर्त्यांचा संघर्ष याचे प्रतीक म्हणून ओळखलं जाईल, असं प्रतिपादन माजी आमदार व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी केलं. येथील भुईकोट किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकाचे भूमिपूजन कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून शंभू महाराज यांच्या प्रतिमेची पालखी व शिवाज्योतीसह शहरातून पदयात्रा काढण्यात आली. यावेळी युवा नेते विराज नाईक, माजी सभापती सम्राट नाईक, अमरसिंह नाईक, राजेंद्रसिंह नाईक, विश्वास कदम, शशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार नाईक म्हणाले की शिराळा तालुक्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात तसेच स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सातत्याने संघर्ष केला. छत्रपती संभाजी महाराजांना सोडविण्यासाठी शिराळ्यात एकमेव प्रयत्न झाला. त्यांचं स्मारक या ठिकाणी व्हावं अशी सर्वांची इच्छा होती. आपण सातत्याने हे स्मारक उभे राहावं यासाठी प्रयत्न केला. उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्या सहकार्याने यास मंजुरी मिळाली व 13.47 कोटी रुपयांचा निधीही दिला. मात्र येथील विरोधकांनी हे काम नगरपंचायत निवडणुकीनंतर व्हावं यासाठी वर्क ऑर्डर रोखण्याचा प्रयत्न केला. तसेच मी मंजूर केलेल्या 5 कोटी रुपयांच्या तोरणा ओढ्यावरील सुशोभीकरणाचा प्रस्ताव आपल्या बगलबच्चांना ठेका व स्वतःला कमिशन मिळणार नाही म्हणून हे काम रद्द केलं. विरोधक विकास कामात खोडा घालण्याचं काम करतात. मी कधीही कोणत्याही विकास कामाचा खोडा घालण्याचं काम केलं नाही. युवा नेते विराज नाईक यांनी तरुण पिढी व्यसनाधीमुळे भरकटत चालली आहे. या पिढीला एक आदर्श निर्माण व्हावा यासाठी हे स्मारक प्रेरणादायी ठरेल. या स्मारकासाठी विरोधकांनी राजकारण केलं हे दुर्दैव आहे. विरोधकांनी यापुढे हे स्मारक भव्य दिव्य व्हावं यासाठी प्रयत्न करावा अशी विनंती केली. प्राध्यापक अरुण घोडके यांनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराज यांना सोडविण्यासाठी ज्योत्याजी केसरकर, किल्लेदार उदाजी चव्हाण, तुळाजी देशमुख, अप्पाशास्त्री दीक्षित, हरबा वडार यांच्यासह अनेक मावळ्यांनी बलिदान दिलं. हे स्मारक माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्यामुळे होतं. या स्मारकापुढे यापुढे शेकडो पिढ्या नतमस्तक होतील. यावेळी वास्तुरचनाकार कांचन पाटील यांनी या स्मारकाबद्दल माहिती दिली. यावेळी विजयराव नलवडे, सुरेश चव्हाण, महादेव कदम, राजेंद्र पाटील, देवेंद्र पाटील, गौतम पोटे, प्रताप मुळीक, संजय जाधव, रवींद्र पाटील, भूषण नाईक, सुनील कवठेकर, संजय हिरवडेकर, डॉक्टर सतीश पाटील, अनिल पाटील, प्रमोद नाईक, सुहास घोडे, प्रशांत देशमुख, अतुल पाटील, शशिकांत पाटील, बंडा डांगे आदी उपस्थित होते. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
काय?
स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. भूमिपूजन सोहळा अगदी काही क्षणातच मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होतोय. मंडळी, ज्यांच्या संकल्पनेतून बसायला जागा आहे, म्हणजे खुर्च्या आहेत, मंडळी हा खुर्च्या लावायला सांगितले संयोजक, खुर्च्या मांडून घ्या. ओ मंडप डेकोरेशन वाल्यांना मी विनंती करतो, संयोजक आपण थोडं लक्ष द्या आणि त्या खुर्च्या मांडून घ्या. ठीक आहे, ठीक आहे. पण खरोखर.
व्हिडिओ घ्यायचा. जरा माणसाचं घेतो. मामा, दादा, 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 खाली, खाली, पूर्ण खाली बसा. तुम्ही खालीच बसा, खाली बसा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
टोपी, टोपी घाला.
मंडळी, एका ऐतिहासिक अशा सुवर्ण क्षणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकवटलेलो आहोत. आपण अशा एका क्षणाचे साक्षीदार होत आहोत. तो सुवर्ण क्षण आज ज्यांच्यामुळं या ठिकाणी आपण
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.